सॉरी, आम्ही थोडा लेट आलो, वाटेत एका ठिकाणी ट्रॅफिक जॅम होतं, त्याच्यामुळं दिलगिरी व्यक्त करतो. आज तातडीच्या या पत्रकार परिषदेसाठी सर्व पत्रकार बांधव या ठिकाणी उपस्थित झाले. भारतीय जनता पार्टीचे नेते, माजी मंत्री, तुळजापूर धाराशिवचे आमदार राणा जगजितसिंह पाटील साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीत ही पत्रकार परिषद आयोजित केली आहे. परत एकदा सर्वांची मी दिलगिरी व्यक्त करून स्वागत करतो आणि आदरणीय राणादादाला विनंती करतो की त्यांनी उपस्थित पत्रकार बांधवांशी संवाद साधावा.
नमस्कार. आज या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून काही महत्त्वाचे विषय जनतेपर्यंत, नागरिकांपर्यंत पोहोचवायचे होते. पहिला महत्त्वाचा मुद्दा म्हणजे सोयाबीनच्या दराच्या बाबतीमध्ये आपल्याला आठवत असेल की गेल्या हंगामामध्ये सोयाबीनचे दर जे आहेत अपेक्षेपेक्षा बऱ्यापैकी कमी झाले होते. त्या अनुषंगाने आपल्या राज्य सरकारचे घटक असलेले तिन्ही जे प्रमुख नेते आहेत त्यांनी दिलगिरी देखील व्यक्त केली होती आणि या विषयामध्ये सुधारणा करण्याच्या बाबतीत आम्ही सर्वांनी मिळून शब्द देखील दिला होता. साधारण 3 सप्टेंबरला कुंभारी येथे जो कार्यक्रम झाला तिथे मी आवर्जून सांगितलं होतं की आमचा प्रयत्न हा राहणार आहे की सोयाबीनचे दर या हंगामात 5,000च्या पेक्षा जास्त राहावे, या अनुषंगाने नियोजन करण्यात आलेलं आहे. आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी संबंधित केंद्रातले जे मंत्री महोदय आहेत त्यांच्याबरोबर या बाबतीत चर्चा केली होती आणि त्या अनुषंगाने पावलं उचलली जातील आहे. पाम ऑइलच्या बाबतीमध्ये आपल्या सर्वांना कल्पना आहे की टॅक्सेशन जे आहे, आयात करण्याचं जे शुल्क आहे, जो काही टॅक्स आकारला जातो तो वाढवण्याचं ठरलंय. रॉ ऑइल आणि रिफाईंड ऑइल दोन्हीमध्ये टॅक्सेशन जे आहे ते वाढवल्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आत्ता जी काही थोडीफार वाढ झाली सोयाबीनमध्ये त्यात अजून वृद्धी झालेली दिसेल आणि जी आपली अपेक्षा आहे की सोयाबीनला 5,000च्या वर दर मिळावा तो मिळेल अशी माझी आता खात्री झालेली आहे. ही सर्व प्रक्रिया केल्याबद्दल आपल्या केंद्र सरकारचे आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांचे, आणि सर्व संबंधित मंत्री महोदयांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. आणि यासाठी ज्यांनी प्रयत्न केला ते आपले आदरणीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांचे देखील आभार व्यक्त करतो. आणि याच बरोबरीने आधारभूत किमतीप्रमाणे केंद्र जे आहेत खरेदीसाठी सुरू करण्याचं नियोजन झालंय. पुढच्या आठवड्यामध्ये सोयाबीनची खरेदी सुरू होईल अशी अपेक्षा आहे आणि त्यात काही अडचणी आल्या तर स्वाभाविकच आहे, आम्ही सर्वजण मिळून त्याच्यामध्ये मदत करू अडचणी दूर करण्यासाठी. हा पहिला मुद्दा होता. दुसरा विषय आहे तो कांद्याच्या बाबतीतला. कांद्याच्या बाबतीत देखील जी अडचण होती, मध्ये दर कोसळले होते, त्याबद्दल आम्ही सर्वांनी दिलगिरी व्यक्त केली. मेकॅनिझममध्ये, कार्यप्रणालीमध्ये ज्या काही उणीवा होत्या, चुका होत्या, त्या दुरुस्त करण्याचा आता ठरलेला आहे. जी काही एक्सपोर्टची मिनिमम प्राइस आहे किंवा त्याच्याशी संबंधित जे टॅक्सेशन आहे त्याच्यात देखील काल बदल करण्यात आलेले आहेत. आणि आपल्या जिल्ह्यामध्ये खरं तर विक्रमी कांद्याची लागवड यावर्षी झालेली आहे आणि त्याच्या अनुषंगाने देखील मला कांदा उत्पादक शेतकऱ्यांना देखील आश्वासित करायचं आहे की केंद्र सरकार, राज्य सरकार कांद्याच्या दराच्या बाबतीत देखील आता अतिशय गंभीर आहे आणि तांत्रिकदृष्ट्या जे काही करणं गरजेचं आहे ते आवर्जून केलं जाईल, हे मला आवर्जून आपल्या माध्यमातून शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवायचं होतं. हे दोन महत्त्वाचे मुद्दे सोडले तर जिव्हाळ्याचा विषय हा आहे की यावर्षी देखील काही प्रमाणामध्ये अतिवृष्टी झाली, नुकसान झालंय, त्याचे पंचनामे झालेत, प्रक्रिया चालू आहे. 2023च्या बाबतीमध्ये 5,000 रुपये प्रति हेक्टर अनुदान द्यायचं ठरलं होतं, ती प्रक्रिया देखील पुढच्या आठवड्यापासून सुरू होईल. साधारण 11 लाख शेतकऱ्यांचे, मी राज्याचं बोलतोय, 11 लाख शेतकऱ्यांचं जो काही डेटा आहे तो डिजिटाईज करण्याची प्रक्रिया झाली आहे आणि साधारण 1100 कोटी रुपये पुढच्या आठवड्यामध्ये वितरण सुरू होईल. हे 5,000 प्रति हेक्टर 2 हेक्टरपर्यंत त्या विषयाचं मी सांगतोय. त्याच्या व्यतिरिक्त 2023च्या पीक विम्याच्या बाबतीत खरीपाच्या आपल्याला कल्पना आहे की 25% अग्रिम रक्कम मिळाली. साधारण 32 सर्कल असे आहेत ज्याला उरलेले 75% मिळाले नाही. आचारसंहिता चालू असताना कृषी विभागाच्या केंद्र सरकारमधल्या काही अधिकाऱ्यांनी एक परिपत्रक काढलं होतं आणि त्या पत्रकामुळे कोट्यावधी शेतकऱ्यांवरती अन्याय झालेला आहे. हा निर्णय देशस्तराचा असल्यामुळे थोडा वेळ लागतोय, परंतु मला खात्री आहे की पुढच्या काळामध्ये या बाबतीत सकारात्मक निर्णय होईल आणि 2023च्या पीक विम्याचे जे पैसे आहेत ते उपलब्ध होतील.
याच्या व्यतिरिक्त मला हे देखील सांगायचं आहे की 2020 आणि 21 या वर्षीच्या पीक विम्यासाठी आपण माननीय उच्च न्यायालयात गेलो होतो, नंतर माननीय सर्वोच्च न्यायालयात गेलो. आता सध्या दोन्ही विषय हे माननीय उच्च न्यायालय छत्रपती संभाजीनगर येथे चालू आहे आणि आपण असं ठरवलं होतं की जे नेहमीचे सरकारी वकील आहेत त्याच्या पलीकडे जाऊन एक ज्येष्ठ विधिज्ञ आपण अपॉइंट करायचे आणि त्या अनुषंगाने आता तिथले ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट धोरडे पाटील साहेबांना आपण सरकारच्या वतीने 2020 आणि 21चे जी केस आहे ती लढवण्याच्या अनुषंगाने आवर्जून त्यांना विनंती केली आहे आणि त्यांना अपॉइंट करण्याची प्रक्रिया आता चालू आहे. तर हे साधारण मुद्दे आपल्यापर्यंत मला पोहोचवायचे होते. आपले काही प्रश्न असतील तर कृपया आपण विचारावे.
दादा, रेल्वेचं काम सुरू झालंय का? रेल्वेचं काम सुरू झालं का?
रेल्वेचं काम जे आहे ते म्हणजे प्रॅक्टिकली सुरू झालेलंच आहे. त्यांना 1 सप्टेंबरपासून त्यांच्या कामाची 2 सप्टेंबरपासून त्यांच्या कामाची सुरुवात तशी झाली आहे आणि त्यांना 30 महिन्याचा कालावधी दिला आहे. त्यांनी मला शब्द दिला आहे की 22 ते 23 महिन्यामध्ये संपवायचा आम्ही प्रयत्न करू. म्हणजे 2.5 वर्षाच्या ठिकाणी 2 वर्षाच्या आत पूर्ण करण्याचा त्यांनी मला शब्द दिला आहे. जिल्हाधिकाऱ्यांना आपण आवर्जून सूचना दिल्यात की दर 15 दिवसाला त्यांनी आढावा घेणं अपेक्षित आहे सुरुवातीला आणि मग नंतर दर महिन्याला. त्याचबरोबरीने त्यांनी जे काम करायचं आहे म्हणजे दर आठवड्याला कुठलं काम होणार, किती होणार याचा बार चार्ट जो आहे तो त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे देणं अपेक्षित आहे आणि त्या पद्धतीने क्लोजली मॉनिटर करून पूर्ण लक्ष देऊन त्या कामाकडे गती देण्याचा आपला प्रयत्न राहील.
दादा, दूध उत्पादकाचं
तर 30 एप्रिल 2024 जे परिपत्रक आहे विम्यासंदर्भात, त्याच्यामध्ये 2023च्या विम्यासंदर्भात असं फक्त ते नियम लागू होणार असं त्या पत्रकात लिहिलेलं आहे. मग अधिकारी सांगतात की 2024च्या पीक विमा पैसे संदर्भात पण ते लागू होणार आहे. तर मग आता ह्याच्यामध्ये नेमकं ह्या वर्षी कसं?
म्हणजे काय झालंय, हे परिपत्रक जे काढलं गेलं ते नैसर्गिक न्याय जो असतो नॅचरल जस्टिसच्या विरोधात आहे. कारण 25%च्या वर जिथे नुकसान होतं त्या लोकांना 25% द्यायचे आणि 25%च्या आत ज्यांना नुकसान आहे त्यांना 100% द्यायचे. हे कुठल्याच निकषात कुठल्याच लॉजिकमध्ये बसू शकत नाही. त्यामुळे ते परिपत्रक निश्चितपणे विड्रॉ होईल. आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी संबंधित आपले जे मंत्री महोदय आहेत आदरणीय शिवराज सिंग चौहान साहेब यांना पत्र लिहिलंय, फोन केलाय, बैठकीची आम्ही विनंती केली आहे. धनंजय मुंडे साहेबांनी देखील ते केले, माझं देखील सुरुवातीला पत्र गेलं, दुसऱ्यांदा पत्र लिहिलं. दुर्दैवाने त्यांच्या घरात एक डेथ झालेली आहे, त्यामुळे थोडं प्रलंबित राहिले. माझी अपेक्षा आहे की येत्या 8-10 दिवसात ती बैठक लागेल आणि बैठकीमध्ये न्याय मिळेल. या बाबतीमध्ये देवेंद्रजींनी अगदी व्यवस्थित विषय त्यांना समजून सांगितलंय आणि आपण लेखी सगळंच त्यांना <clears throat> विश्लेषण करून दिलेलं आहे.
दादा
मला खात्री आहे की मार्ग निघेल.
दादा, दूध उत्पादकाचा जे अनुदानाचा प्रश्न आहे, बऱ्याच दिवसापासून रखडलेला आहे, ते पण काय मार्ग?
हो.